हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आलो आहोत कोल्हापूरमध्ये. काल संध्याकाळीच उतरलो आणि घ हॉटेल आधी बुक केला. अगदी मंदिराच्या सात मिनिटाच्या अंतरावर हा हॉटेल आहे. हॉटेलचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर ना मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. नक्की या. हॉटेल कसं आहे ना हा शॉर्ट व्हिडिओमध्येही तुम्हाला दाखवेल. रूम एक नंबर भेटलेले आहे आणि असे हवेशीर आहे रूम. आता वाजले आहेत सकाळची साडेसहा, सहालाच उठलेली मी. म्हटलं ते इथे इथे जाऊन ना काही व्हिडिओ करता येईल मला. सगळ्या व्हिडिओ केलेल्या आहेत, लाँग व्हिडिओज केलेल्या आहेत, पण त्या मी घरी जाऊनच एडिटिंग करून टाकणार आहे. पण जसं आमचा तिरुपतीचा प्रवास झाला आणि तिरुपतीवरून कोल्हापूरला जसा प्रवास झाला, काय काय केलं ते सगळं तुम्हाला लाँग व्हिडिओमध्ये दिसेल. अमोलने सकाळी जाऊन चहा आणलेला आहे. चहा पिल्याशिवाय फ्रेश वाटत नाही आहे मला, म्हणून आता पटकन आम्ही दोघंही आंघोळ करून घेऊ आणि मग नंतर इथल्या इथेच मार्केटमध्ये फिरून घेऊ. तेही तुम्हाला दाखवेल कोल्हापूरला मार्केटमध्ये काय काय मिळतं आणि रेट काय आहे ते. तर काल मस्त आम्ही इथला लोणी डोसा ट्राय केलेला आहे आणि नंतर जेवलोही आहे. जिथे लिमिटेड अनलिमिटेड जेवण इथे मिळतं. आमचं लिमिटेडच होतं, पण जेवण एक नंबर होतं. मराठीमोळा जेवण, प्युअर कोल्हापूरचं जेवण बोला, ठेचा भाकरी ज्वारीची, बाजरीची असं, आणि वांग्याचं भरीत. तर ना हे जे हॉटेल आहे ना ते आम्ही थ्री बी एच के घेतलेलं आहे. आई पप्पांसाठी टू बी एच के घेतलं, सॉरी थ्री बेड रूम घेतलेला आहे आणि पप्पांचा टू बेडवाला आहे. साधारण किंमत ना दीड हजारापर्यंत आहे, त्याच्यावर आहे, त्याच्या खालीही होऊ शकते. तुम्ही रिक्वेस्ट केला तर नक्की कमी होते होईल. आणि अगदी मंदिरापासून सात मिनिट, इथून मंदिर सात मिनिटाच्या अंतरावर आहे, सहा ते सात मिनटंच धरा तुम्ही. काल आमचं दर्शन वगैरे खूप छान झालेलं आहे. मंदिराच्या आवारापर्यंत मी व्हिडिओ करू शकले, त्याच्या पुढे व्हिडिओ केले नाही. परमिशन आहे आतमध्ये, म्हणजे काही आहेत ओरडतात, पण एवढी गर्दी असते ना तर एवढी रिस्क न घेतलेली बरी. त्याच्यामुळे मंदिराच्या आवारापर्यंतच मी व्हिडिओ केलेली आहे. आणि आता जिथे मी रूम घेतलेली ना त्याच्यासमोरच अगदी जैन मंदिर आहे. हे बघा, श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट हे मंदिर आहे जैन लोकांचं. आणि ना ह्यांचं भगवान महावीर सेवाधाम ट्रस्ट पण आहे, म्हणजे सेवार्थ दवाखाना म्हणतात ना ते आहे. सगळं सगळं कमी रेटमध्ये होतं इथे. अगदी मंदिराच्या समोरच आहे, सॉरी हॉटेलच्या समोर आहे. आणि मंदिर आहे त्यांचं ट्रस्ट आहे ना ते बघा तिथे पण आहे, श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट. आणि इथून खाली गेलं ना की चहा मिळते मस्त, तिथून चहा आणलेले आहे. क्लायमेट एवढे छान वाटते ना इथून.
तर दोन्ही मुलं झोपलेली आहेत, ही बघा. आता ह्यांना असे झोपून ठेवणार आणि मग आम्ही खाली राऊंड मारून येणार. तर चला बाय, सगळ्यांना शुभ सकाळ. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे ट्रॅव्हल्सचे व्हिडिओ किंवा रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. आणि हां, ह्याच्यानंतरही आम्ही कुठेतरी जायचं प्लॅनिंग केलेलं आहे, ते लवकरच तुम्हाला कळेल. तर माझ्याबरोबर फिरण्यासाठी तुम्ही तयार आहात ना? तर चला बाय.